आता आपण पेणमधील वाशीनाक्याच्या ठिकाणावरून पुढे निघालेलो आहोत आणि अशा ठिकाणी आता आपण जाणार आहोत जिथं हा प्लेस hidden place असेलही पण निसर्ग त्याची संपत्ती मनमुरादपणे उधळत आहे. तुम्हाला हा रस्ता नॉर्मल रस्ता वाटतही असेल पण आमच्यासाठी हा रस्ता खूप भावनात्मक आहे. इथं दिसणारा प्रत्येक सूर्योदय आणि प्रत्येक सूर्यास्त आमच्यासाठी एक स्वाभिमान अभिमान आहे. कारण की या रस्त्याची किंवा या या रस्त्याचा नैसर्गिकपणा आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे आणि या रस्त्याची अनोखी नाळ आमच्याशी जोडली गेलेली आहे. आता आपण वाशीच्या पंचक्रोशीमध्ये एंट्री करत आहोत आणि ही त्यांची कमान, पण याच्या कमानीच्या आधी कचऱ्याची खूप सात घाण आहे, पण ते असो, होईल ते आज ना उद्या कवर. आणि आता आपण सुंदर अशा वाशी गावामध्ये आलेलो आहोत आणि इथं असलेला हा सुंदर असा जगदंबा मातेचा मंदिर आपल्याला इथं बघायला मिळत आहे. चैत्र महिन्यामध्ये पेणमधील सगळ्यात भव्य अशी यात्रा याच ठिकाणी भरली जाते, ती म्हणजे आपल्या जगदंबा मातेची यात्रा असते. अख्ख्या पंचक्रोशीमध्येच नव्हे तर पूर्ण pen तालुक्यातील लोक इथं जमा होतात. तर आता आपण गणपतीच्या दर्शनासाठी जाताना आपल्या नातेवाईकांकडे जाताना इथं मके घेऊया, थोडेफार मके घेऊन आपण मके आणि फळं घेऊन आपण पुढच्या दिशेने जात आहोत. आणि या पुढच्या दिशेने जाताना हा वढावचा सुंदर असा रस्ता जिथं आपल्याला निसर्ग मनमुरादपणे खेळताना दिसत आहे. हा आगार जिथं हिवाळी दिवसांमध्ये खूप सारे क्रिकेटच्या मॅचेस होऊन जातात, तो हाच हा खारेपाटातील आगार आणि इथं मॅचेससाठी खूप प्रसिद्ध आहे. आता आपण वढावमध्ये पोहोचलोच आहोत आणि तिथं आपल्याला बघायला मिळतोय तो सुंदर असा शिवस्मारक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाने हा वढाव स्टँड खूप सुसज्ज असा सजलेला वाटतोय आणि इथली आता जी प्रतिमा उमटलेली आहे ती खरंच खूप कौतुकास्पद आहे की खूप सुंदर असा डेकोरेशन आपल्याला इथं बघायला मिळते वढावकरांचा. आणि आता आपण पुढं वढावच्या दिशेने जात आहोत. वढावरून पुढे जाताना हा सुंदर असा रस्ता आपल्याला बघायला मिळत आहे. हा वा भाल साईडला जाणारा रस्ता आहे आणि हा खरंच खूप चांगला आता केलेला आहे. पण काही लोकांनी सिमेंटचं काम चालू असताना इथून गाड्या नेल्या, हे खूप चुकीचं केलं आहे. आणि इथं व्यवसायाच्या दृष्टीने हे उभारलेली पोल्ट्रीसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळत आहे. खूप सुंदर अशी कल्पना, ज्यावेळी जुन्या काळापासून ही पोल्ट्री आहे आणि खरंच खूप त्या काळी उद्योग आपल्यासुद्धा आगरी समाज करू शकतो याची प्रचिती देताना. आणि आता आपण पुढं पुढं जाताना आपल्याला बघायला मिळतो आहे तो भालचा रस्ता आणि काळेश्रीचा रस्ता आणि इथला निसर्ग. हा शेतामध्ये असलेला सुंदर असा घर जो आजही डौलाने उभा आहे. आणि आता आपण चला इथून लेफ्ट घेऊया आणि आपल्या नातेवाईकांच्या दिशेने जाऊया.
इशू झोप आली, दमली. बाबा सेल्फी घ्या.
हा रस्ता जणू फक्त निसर्गरम्य ठिकाण नाही आहे, तर एक आमच्या मनाची आराधना आहे, तपस्या आहे. कारण की आम्ही वर्षानुवर्षे या दिवसांची वाट बघत असतो, गणपतीचे दिवस आणि हा रस्ता आणि इथला निसर्ग आमच्या इतका मनात भरलेला आहे की जणू याच्याशी आमची कायमस्वरूपी नाळ जोडलेली आहे. गणपतीच्या दिवसांमधला हा जो निसर्ग आहे आणि इथले जे अभंग आपल्या कानावर पडतात, एक अलगच अनुभूती आणि अलगच अनुभव आपल्याला मिळतो. दरवर्षी आम्ही येतो, पण दरवेळी आम्हाला इथं काही ना काही नवीन अनुभव अनुभवायला मिळतो आणि नवीन फिलिंग्स त्याच भावनेने आम्ही ग्रहण करत असतो. तर चला आपण पुढच्या दिशेने जात जाऊया आणि आता आपण थोड्याच वेळात नातेवाईकांच्या दिशेने घराकडे आपण जाऊ. हा हिडन प्लेस कायम हिडन प्लेसच राहू दे अशी माझी अपेक्षा आहे, कारण की इथं कधीच विकासाची जास्त जर नजर लागली तर हा निसर्ग उद्ध्वस्त होऊन जाईल याची मला पूर्ण कल्पना आहे आणि भविष्यामध्ये हे गोष्ट होऊनच जाईल.
ईश्वरी, हे बघ.
आज ना उद्या या जमिनींना विकासाची नजर लागून जाईल आणि या जमिनी इथला निसर्ग उद्ध्वस्त होऊन जाईल. भले विकास आपल्या पदरात पडेल, पण हा निसर्ग, इथली भावना, इथली नाळ कायम आपल्याशी तुटून जाईल याची खंत मनात राहील कायम. म्हणून आजच्या या दिवसांना मी मनमुरादपणे इथला अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो आहे. खूपच अनोखी भावना आहे, तुम्ही समजू नाही शकत या फिलिंग्स काय असतील इथल्या, पण जेव्हा तुम्ही इथं अनुभव अनुभूती घ्याल, इथं अनुभवाल, तेव्हा तुम्हाला कळेल की मी काय बोलण्याचा प्रयत्न करतोय ते.
ईश्वरी, तू काय करतेस? हाय गावात. वा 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 वा.
आता आपण इथं नातेवाईकांच्या घरी आहोत आणि इथला गणपतीच्या आरतीसाठी आता आपण तयार होत आहोत. हा खूपच एक अलगच अनुभव असतो कोकणातील या गणपतींना. आपल्याकडे जे गणपती साजरे केले जातात ते खूपच अनोख्या पद्धतीने साजरे केले जातात आणि म्हणूनच कोकण कायम गणपतींसाठी प्रसिद्ध आहे. तर हे आपले प्रेम आणि भाई साहिल, काय नाव याचं?
तर आता आपण आरतीसाठी तयार होतच आहोत आणि थोड्याच वेळात आरतीला सुरुवातही होऊन जाईल. आणि इथं ईश्वरी पण खूप मजा घेत आहे. तर आता आपण आरतीला सुरुवात करूया आणि आरती आता थोड्या वेळात चालू होऊनच जाईल. आम्ही ही जी व्हिडिओ बनवतो ती कायम आठवणी कायम जाग्या राहाव्या म्हणून व्हिडिओ बनवतो. इथं आरती चालू असताना ईश्वरीची मस्ती, ईश्वरी खूप मस्ती करत होती आणि तिला हँडल करत करत आरती चालूही होती. आपण या व्हिडिओ कधी कधी बनवतो, काही लोक बोलतही असतील की व्हिडिओ का बनवते, पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की आयुष्यामध्ये आपण या आठवणी जतन करतो आहे, सेव्ह करून ठेवतो आहे. मोबाईल कितीही फोटो काढून ठेवा, कितीही व्हिडिओ काढून ठेवा, पण जर तुमचा मोबाईल चेंज झाला तर तुम्ही या सगळ्या व्हिडिओ सेव्ह नाही करू शकत. वर्षानुवर्षांच्या अनु आठवणी आपण इथं जतन करण्याचा प्रयत्न करतो आहे, सेव्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आता आपण आरती करून झाल्यानंतरचा हा बाहेर इथं आलो आहे आपण आणि बघू शकता इथला नजारा, सुंदर असा अनुभव. मी या ठिकाणी लहानपणापासून आलेलो होतो, कारण की तेव्हा आमची आत्यासुद्धा राहायची आणि पप्पांसोबत यायचो स्पेशली, म्हणून कदाचित नाळ इतकी स्ट्रॉंग जोडली गेलेली आहे की मी या जागेला, या ठिकाणाला कधीच विसरू शकत नाही. आयुष्याची म्हणजे सगळ्यात सुंदर ठिकाणांमधली जर मला कोणी ठिकाणे विचारली तर एक हा ठिकाण सगळ्यात पहिला माझ्या तोंडातून येऊन जातो आणि आजही येऊन जाईल आणि भविष्यातही येऊन जाईल. तर या ठिकाणासाठी मी कायम तयार आहे.
घरी नाचे माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग.
आता थोड्याच वेळात यांचा जो पारंपरिक नृत्य आहे तो सुरू होऊन जाईल आणि यांची दरवर्षाची परंपरा आहे की थोडं तरी नाही नाचून जातातच. आज मंधानीची रात्र नाही आहे, पण तरीसुद्धा यांचा नृत्याची जी संकल्पना आहे ती कायम चालू असते. तर यांची सुरुवात आता इथं होत आहे.
थोडा यांचा सेटअप व्हायला टाईम जात आहे आणि तोपर्यंत आपण कॅमेराची क्वालिटी चेक करतो आहे. अजिबात काही कमी नाही पडली पाहिजे. तर यांचा आता कोरिओग्राफी चालू आहे. कोण कुठले टोपली घेईल, कोण कुठले हार घेईल, ढोलकी घेईल, ते सगळं चालू आहे आता सध्या. आणि झाडू वगैरे मारत आहेत, सगळं म्हणजे एरिया पण क्लीन करत आहेत, जेणेकरून नाचताना काही त्रास नको होऊ दे. तर सेटअप व्हायला थोडा टाईम जात आहे, तरी चला आपण तोपर्यंत व्हिडिओला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करूया.
उनकी जिम्मेदारी आहे.
आणि आता सेटअप तर रेडी होत आहे.
रील्सला उभा बनवायला लागल. ठीक आहे ठीक आहे, का मी एडिट करतो का तुम्ही बनवा.
दादा, एक रील्स बनव
यो इथं कॅमेरा इथं जाम येते साज मराठी, इकडे टीव्ही नाईन.
यांचा इथं आता थोडा डान्स तर झालेला आहे आणि आता थोडा नवीन सेटअप पुन्हा बसणार आहे दुसऱ्या गाण्यासाठीचा.
बाबाच्या अंगा वेगा उड्या टाकशी हो.
चला आता संपूर्ण गाण्या आणि गणपतींची मजा झालेली आहे. आता बाबांनी पण खूप चांगली साथ दिली, खूप चांगला ढोल वाजवलेला आहे इथं. आणि वयाचे जवळजवळ नव्वद एक वर्ष झालेले आहेत त्यांना, पण अजूनही तोच उत्साह, तोच आनंद. कदाचित आपण नव्वद वर्षापर्यंत क कुठेतरी कोपऱ्यात पडलेलो असू, पण त्यांचा आजही तो उत्साह पाहून आपल्याला एक नवीनच एनर्जी येऊन जाते. खरंच खूप आदर त्यांच्याबद्दल. आणि चला आता सेटअप होत आहे तो पत्ते खेळण्यासाठी आणि खूप सार खूप सारे पैसे इथं आता उधळले जाणार आहेत. तर आता आपण सुरू करूया या सेटअपला.
कसे कितना रुपये?
तर आता आपण पत्ते खेळण्यासाठी तर सगळेजण जमा झालेलो आहोत. दहा दहा रुपये मांडी आहे का.
काय?
चला गाईज, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, काय जे बोलत असेल ते करा, पण आणि लाईक करा आणि व्हिडिओ आमच्या चॅनलच्या सगळ्या बघत राहा. अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील नक्की. आणि पुढं दादरची व्हिडिओसुद्धा येणार आहे, तीसुद्धा बघा संपूर्ण, तिच्यामध्ये पण सुद्धा खूप मजा आहे. तर व्हिडिओ आवडतच असेल तुम्हाला.
मार सर्कल मागाचा
आणि इथं आपला रुद्रचा स्टंट इथं आपण थोडा एक बघूया.
गोल गोल मार, ईश्वरीला दाखवतो.
आणि या स्टंट बघून आपल्याला रुद्रची म्हणजे इंडियन आर्मीमध्ये जाण्याची इच्छा सरळ सरळ दिसत आहे आणि तो आपल्याला त्याचा शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहे. खूप चांगला स्टंट मारलेला आहे इथं रुद्रानी,
स्टंटमॅनच आहे.
एक नंबर रुद्र.